आणि 0 पॉईंटपासून ते 1200 मीटरपर्यंत अतिक्रमण भरपूर केलेलं आहे शेतकऱ्यांनी, ते अतिक्रमण काढून घ्यावं एवढीच विनंती.
माझे नाव सुनील तुकाराम गुडे. माननीय लोकायुक्त प्रकरण 4370/2016/18 या प्रकरणात माननीय मुंबई उपलोकायुक्त यांनी आदेश दिलेले होते की शून्यापासून पूर्ण 1200 पर्यंत आणि 1200 पासून 2000 पर्यंत आणि त्याच्या पुढे कातपूर पण हे काढा म्हणून पूर्ण आदेश दिलेले होते. चिकोर्डा, कव्वा येथील पूर्ण अतिक्रमण काढा म्हणून आदेश दिलेले होते. पण पाटबंधारेचे कार्यकारी अभियंता हे 14/1/2025 रोजी स्पॉट पाहणी करून अतिक्रमण आहे म्हणून अहवाल दिलेत आणि तहसीलदारला काढण्यासाठी पत्र दिले, तुमचे महसूलचे माणसं बोलवा म्हणून. आणि 16/1/2025 रोजी असं देतात की 2/2/2024 रोजी मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमण काढलं, आज रोजी अतिक्रमण नाही म्हणतात. पण हे स्पॉटवर पाहिलं तर आज पण हे ऊसाची लागवड आहे. या शेतकऱ्याकडून चिरीमिरी घेऊन अद्यापपर्यंत कारवाई करत नाहीत. म्हणून जिल्हाधिकारी ऑफिस पुढे 13/1/2025 पासून नंदू दुधाळे हे उपोषण करत आहेत की बाबा 0 ते 1200 अतिक्रमण काढा व आरसीसी भ्रष्टाचार जो झालेला आहे हे 2021 रोजी माननीय जीवन उपजिल्हाधिकारी देसाई, जीवन देसाई साहेब यांनी आदेश दिलेला आहे की बाबा जो सीमांकन घोटाळ्यामध्ये जो भ्रष्टाचार झालाय त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा म्हणून आदेश देऊन आज 4 वर्ष होऊनही गेले, पण का अधीक्षक अभियंता यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही ना. कार्यकारी अभियंता हे अतिक्रमण काढून जसं 1200च्या पुढे खडककाम करून दिलेत, अतिक्रमण काढून लोकांचे जर कोणी अतिक्रमण केले तर त्या शेतकऱ्यावर कारवाई करतात, पण 0 ते 1200 हे कुठलीच कारवाई करत नाहीत. या स्पॉटवर बघू शकतात की ऊसाचं पीक आहे. ते शेतकरी जमीन आहे.
मी राजकुमार पणगे, गट नंबर 59, गट नंबर 59 आहे आणि गाव कव्हा. माझी मागणी होती की बाबा इरिगेशन डिपार्टमेंटने झिरोपासून टोटल कॅनलचं जे सर्व्हिस रोड आहे ते झिरो माग पॉईंटपासून 1200पर्यंत करून द्यावं आणि 1200 पासून पुढं त्यांनी केलेलं आहे. 1200 ते 2000 मीटरपर्यंत त्यांनी केलेलं आहे. आणि त्याची उपवितरिका पुन्हा दुसऱ्या साईडनं एक केलेलं आहे, त्याची उपवितरिकेसुद्धा काम केलेलं आहे, पण इकडलं 0 पॉईंटपासूनचं काम केलेलं नाही. तरी इरिगेशन डिपार्टमेंटनं त्याच्याकडे दुर्लक्ष करून एवढ्या पुरतंच काम करून देऊन शेतकऱ्याची मागणीचं पूर्ण केलेलं आहे. तरी पण झिरोपासूनची मागणी पूर्ण करावी एवढी माझी विनंती आहे.